मंचर नगरपंचायत कार्यालयाच्या समोर सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. असंख्य देशभक्तांच्या त्यागाने आणि सेवेने या राष्ट्राच्या स्वातंत्र्याची स्वप्न आपण पाहिली. देश स्वतंत्र झाला आणि इथल्या जनतेने प्रजासत्ताक दिनाच्या दिनी या ठिकाणी सत्ता प्रस्थापित केली. मंचर नगरपंचायत कार्यालय या कार्यालयाचे विद्यमान आदरणीय मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री गोविंदराव जाधव आणि त्यांची सर्व टीम यांच्या वतीनं आपलं मनापासून सहर्ष स्वागत करतो. सर्वांच्या वतीनं साहेबांना विनंती करतो, त्यांनी ध्वजारोहण करावं. सामने सूट.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
हात नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारे वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
एक साथ.
महाराष्ट्र की सुरक्षा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना आम्हा तुझी कुणीही, गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला. देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तीन नारे लगाएंगे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.
एक मिनिट, एक मिनिट.
चला बोला मोठ्याने, भारत माता की वंदे वंदे भारत माता की वंदे. इन्कलाब चलो, भारत माता की. वंदे.